नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस pratibha Rokade आपल्या Agro world या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला वांगे या पिकामध्ये जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी, जास्तीत जास्त संख्येने फुले लागण्यासाठी आणि लागलेले जे फुलं आहेत हे ड्रॉप होऊ नये, गळू नये, तर यासाठी आपण कोणते कंटेंट असलेले औषधं घेतले पाहिजे, कॉम्बिनेशनमध्ये आपण औषधांचा वापर हा कशा पद्धतीने केला पाहिजे याबद्दल मी तुम्हाला सविस्तर मार्गदर्शन करणार आहे. कारण आता ढगाळ वातावरणामध्ये काय होतं की फोटोसिंथेसिसची क्रिया ही व्यवस्थित होत नाही आणि त्यामुळे फुलगळी खूप जास्त प्रमाणात होत आहे. तर यासाठी आपण कोणते कंटेंट असलेले औषध घेतले पाहिजे आणि जे आपण स्प्रे वगैरे करणार आहोत तर हे झाडांना लवकरात लवकर लागू होण्यासाठी, ढगाळ वातावरणामध्येही हे औषधं लागू होण्यासाठी आपण कोणते कंटेंट असलेले औषधं घेतले पाहिजे याबद्दल मी तुम्हाला कॉम्बिनेशनमध्ये सविस्तर औषधं सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्ही आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती होईल. त्याचबरोबर शेतीविषयक जर तुमचे आणखीही काही प्रश्न असतील तर तेही नक्की मला कमेंटमध्ये कळवा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक जे नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर शेतकरी बांधवांनो, सध्याची जर परिस्थिती आपण बघितली तर ढगाळ वातावरण आहे, त्याचबरोबर सतत पडणारा रिमझिम पाऊस. तर अशा वातावरणामुळे झाडांना फुले हे खूप कमी संख्येने लागतात आणि लागलेले जे फुले आहेत हे ड्रॉप होतात, गळून जातात. तर याचं मुख्य कारण म्हणजे, मुख्य रिझन म्हणजे ढगाळ वातावरण. तर ढगाळ वातावरणामध्ये प्रकाश संश्लेषणाची क्रिया ही व्यवस्थित होत नाही, फोटोसिंथेसिसची क्रिया ही व्यवस्थित न झाल्यामुळे झाडांना अन्न पुरवठा पाहिजे तेवढा होत नाही, अन्न निर्मिती व्यवस्थित होत नाही. तर हेच मुख्य रिझन आहे फुलधारणा कमी होण्याचं किंवा लागलेले फुले हे ड्रॉप होण्याचं. तर आता हे होऊ नये यासाठी आपण कोणते कंटेंट असलेले औषध हे कॉम्बिनेशनमध्ये घेतले पाहिजेत. त्याचबरोबर आता आपण जे औषधं फवारणार आहोत कॉम्बिनेशनमध्ये तर हे ढगाळ वातावरणामध्येही लागू होण्यासाठी आपण कोणतं औषध घेतलं पाहिजे हेही मी या कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर आता सर्वात प्रथम आपण जाणून घेऊयात की जास्तीत जास्त फुलकळी निघण्यासाठी, जास्तीत जास्त फळं लागण्यासाठी आपण कोणते औषधं घेतले पाहिजेत. तर यासाठी आपल्याला दमन प्लस हे अमायनो ॲसिड बेस्ड बायोस्टिम्युलंट वापरायचं आहे. याचं प्रमाण घेताना हे आपल्याला 200 लिटर पाण्यासाठी 50 मिली घ्यायचं आहे आणि एकरमध्ये याची फवारणी ही आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये दमन ओको 10 हे पण घ्यायचं आहे. यामध्ये लिग्निन अँटीऑक्सिडंट बायोस्टिम्युलंट आहे. यामुळे काय होतं की जे फुलं लागलेले आहेत ते ड्रॉप होत नाही, गळत नाही व फळांना चांगली क्वालिटी व शायनिंग येते. तर यासाठी आपल्याला ओको 10 हे औषध वापरायचं आहे. तर हे औषध एका छोट्या डब्बीमध्ये येतं की ज्याची क्वांटिटी खूप कमी असते, परंतु याचे रिझल्ट अतिशय भारी आहे. तर याचं प्रमाण घेताना हे आपल्याला 10 ग्रॅम घ्यायचं आहे 1 एकरसाठी, म्हणजेच 200 लिटर पाण्यासाठी आपल्याला 10 ग्रॅम ही पावडर घ्यायची आहे. पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून एकरी याची आपल्याला फवारणी ही आपल्या पिकावरती करायची आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला 05234 या वॉटर सोल्युबल ग्रेडचाही वापर करायचा आहे. याचं प्रमाण घेताना हे आपल्याला 500 ग्रॅम 200 लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे. म्हणजेच 500 ग्रॅम ही पावडर आपल्याला 1 एकरी फवारायची आहे. त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये वांग्यावर आळ्यांचा प्रादुर्भाव हा खूप जास्त प्रमाणात होतो. आळ्यांचा नाही तर बाकीचे जे कीटक असतात, थ्रिप्स असतील, रस शोषणारे कीटक असतील, शूट बोरर असेल, फ्रूट बोरर असेल, तर या किडींचाही प्रादुर्भाव वांग्या या पिकामध्ये खूप जास्त प्रमाणात झालेला दिसून येतो. तर याच्या नियंत्रणासाठी आपल्याला विजया ॲग्रो इंडस्ट्रीजचं जे नीम केअर आहे हे इन्सेक्टिसाईड घ्यायचं आहे. यामुळे काय होतं की पीक कडू राहतं, याचं म्हणजे यामुळे जास्त प्रमाणात अळ्यांचा प्रादुर्भाव हा पिकावरती होत नाही. तर हे अतिशय चांगलं औषध आहे, हे तुम्हाला घ्यायचं आहे. तर याचं प्रमाण घेताना हे तुम्हाला प्रति लिटरसाठी 3 ml असं घ्यायचं आहे. तर आता हे झाले कॉम्बिनेशनमध्ये औषधं. तर आता ही औषधं ढगाळ वातावरणामध्ये व्यवस्थित लागू होण्यासाठी आपल्याला यामध्ये ट्रायकॉन्टॅनॉल हे घटक असलेलं एक औषध यामध्ये फवारायचं आहे. कारण यामुळे काय होणार आहे की व्यवस्थित झाडांना हे औषध लागू होणार आहे, अन्ननिर्मिती व्यवस्थित होणार आहे. तर याचं प्रमाण घेतानाही आपल्याला 3 ml प्रति लिटरसाठी असं घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला या औषधांची फवारणी ही करायची आहे. खात्रीशीर तुम्हाला एक नंबर याचे रिझल्ट हे येणार आहेत. आणि तुम्ही ह्या औषधाची फवारणी केल्यानंतर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की कसे आले तुम्हाला रिझल्ट. तर आता सध्या वांग्याला खूप जास्त भाव वाढलेले आहेत. 100% तुम्हाला याचे रिझल्ट हे एकदम भारी मिळणार आहेत आणि जास्तीत जास्त फुलधारणा होणार आहे, जास्तीत जास्त तुम्हाला उत्पन्न हे निघणार आहे. तर अशा पद्धतीनेच तुम्हाला या औषधांची फवारणी ही करायची आहे. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. असंच आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडला असल्यास हा व्हिडिओ इतरही शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून मदत होईल. आणि जर तुमचे शेतीविषयक आणखीही काही प्रश्न असतील तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून यापुढचे येणारे शेतीविषयक जे नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. चला तर आजचा व्हिडिओ मी येथे स्टॉप करते.